shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मूळ नगर तालुक्यात एका गावात व सध्या बोलेगाव परिसरात राहणाऱ्या एका युवतीला रस्त्यात दुचाकी आडवी लावून फोटो व्हायरल करत लग्नाची मागणी केल्याची धमकी रविवारी रात्री सावेडी परिसरात घडली आहे. दरम्यान यामुळे घाबरलेल्या युवतीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तिने उपचारादरम्यान पोलिसांना दिलेल्या जबाबावरून तरुणाविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालमत्ता करावरील शस्तीमध्ये 100% सवलत देऊनही अनेक थकबाकीदारांनी कर भरलेला नाही. त्यामुळे सर्व प्रभाग समिती कार्यालयाच्या क्षेत्रातील 2 लाखांपेक्षा अधिक थकबाकी असणाऱ्या मोठ्या थकबाकीदारांची यादी तयार करण्यात आली आहे. त्यांच्यावर जप्ती कारवाई सुरू करण्याचे आदेश आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिले आहेत. महापालिकेने करावरील शस्तीमध्ये 100% सवलत दिली होती. या कालावधीत अपेक्षित वसुली न झाल्याने आर्थिक अडचणीत वाढ झाली आहे. पाणी योजनेची वीज बिले व इतर देणी थकीत आहेत. त्यामुळे महापालिकेने वसुलीसाठी कारवाई सुरू केली आहे. केडगाव देवी मंदिर परिसरात नाजूक कारणातून एका महिलेचा गळा आवळून खून केल्याची घटना सोमवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास घडली आहे. संगीता नितीन जाधव असे खून झालेल्या महिलेचं नाव आहे. दरम्यान खून करणारा व्यक्ती पसार झाला असून त्याचा शोध कोतवाली पोलीस घेत आहेत. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मंगळवारी रात्री उशिरापर्यंत खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. वेगळे राहण्याच्या कारणावरून वारंवार भांडण करून तसेच पैशाची मागणी करून वारंवार त्रास देणाऱ्या पत्नी व सासूच्या जाचाला कंटाळून एका 34 वर्षीय तरुणाने पेटून घेत आत्महत्या केली आहे. अहिल्यानगर तालुक्यातील खारे कर्जुने शिवारात शनिवारी सकाळी हा प्रकार घडला. या प्रकरणी MIDC police ठाण्यात तरुणाच्या पत्नीसह सासूविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला. अहिल्यानगर हिंद सेवा मंडळाच्या बागडपट्टी विभागातील प्राथमिक शाळेतील 200 विद्यार्थिनी स्नेहसंमेलनाप्रसंगी महानाट्यातून साकारला छत्रपती शिवरायांचा इतिहास. माऊली सभागृहात घोड्यांवर स्वार झालेल्या बालशिवाजींची एंट्री पाहून प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. या महानाट्यात छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव, रायरेश्वर येथे मावळ्यांसोबत घेतलेली स्वराज्याची शपथ, अफजल खान व तानाजी मालुसरे यांचा कोंढाणा येथील पराक्रम, गड आला पण सिंह गेला, पावनखिंड येथील बाजीप्रभू देशपांडे यांचा पराक्रम, भव्य दिव्य शिवराज्याभिषेक सोहळा हे सर्व ऐतिहासिक प्रसंग पाहून प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फिटले.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.